जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे ते म्हणजे दशावतार या सिनेमाने अकरा दिवसामध्ये किती कोटीची कमाई केली, फटाफटमध्ये जाणून घेणार आहे, जास्त वेळ तुमचा घेत नाही. तर पहिल्या दिवशी म्हणजे बारा सप्टेंबर रोजी हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला होता आणि पहिल्या दिवशी या सिनेमाने साठ लाखाची कमाई केली होती पहिल्या दिवशी. आणि पूर्ण आठवड्यामध्ये यांनी कमाई केली होती ती म्हणजे नऊ कोटी पंचवीस लाख रुपयाची. हा झाला आठवड्याचा विषय. तर शुक्रवार, शनिवार, रविवार याने किती कमाई केली त्याच्या आधी आपण जाणून घेऊया कालच्या दिवशी याची ऑक्युपन्सी किती होती ती. तर दिवसभराची ऑक्युपन्सी आपण जाणून घेतली तर मॉर्निंग शोला नऊ पॉईंट सव्वीस एवढी होती, आफ्टरनूनला सतरा टक्के होती, इव्हिनिंगला सतरा पॉईंट सात होती आणि नाईट शो आत्तापर्यंत याचे नाईट शो हाऊसफुलच चालत आलेला आहे आणि पुन्हा एकदा चोवीस पॉईंट एक्क्याऐंशी इतकी याची ऑक्युपन्सी होती. तर आपण जाणून घेऊ आता याच्याकडे शो आता किती शिल्लक आहेत. म्हणजे जवळपास कॉम्पिटिशन भरपूर होतं, जवळपास मराठी पाच सहा सिनेमे होते, हिंदीचा jolly L L B three याच्याबरोबर टक्करमध्ये आहे. तर मग याच्याकडे शो आहेत का? तर शो याच्याकडे आहेत. मुंबईमध्ये पाचशे एकोणसाठ शो आहेत. पाचशे एकोणसाठ एखाद्या मराठी चित्रपटाला शो मिळणं म्हणजे सौभाग्यच म्हणता येईल. तर पाचशे एकोणसाठ शो मुंबईमध्ये सतरा पॉईंट पन्नासची ऑक्युपन्सी याला मिळते मुंबईमध्ये एवढ्या शोला. पुणेमध्ये दोनशे एकतीस ऑक्युपन्सी पंधरा पॉईंट पन्नासची आहे. नागपूरमध्ये पंधरा शो आहेत, एकोण प एकोणीस पॉईंट पंच्याहत्तरची ऑक्युपन्सी पंधरा शोमध्ये जबरदस्त अशी ऑक्युपन्सी आहे. औरंगाबादमध्ये पण पंधरा शो आहेत, नऊ पॉईंट पन्नासची ऑक्युपन्सी आहे. कोल्हापूरमध्ये सतरा शो आहेत आणि जवळपास सव्वीस पॉईंट पंच्याहत्तरची ऑक्युपन्सी आहे. आणि नाशिकमध्ये चोवीस शो आहे आणि चौदा टक्केची ऑक्युपन्सी. आणि सांगलीमध्ये माझ्या हिशोबाने आठ शो होते, तिथे शो वाढवण्यात आलेले आहेत आणि शो झालेत ते बारा आणि ऑक्युपन्सी पण चांगले अठरा पॉईंट पंच्याहत्तर एवढी. तर चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे दशावतार या सिनेमाला. तर आपण जाणून घेऊया शुक्रवारी या सिनेमाने किती कोटीची कमाई केली. तर आठवड्यामध्ये नऊ कोटी पंचवीस लाखाचा गल्ला यांनी कमवला होता नेटमध्ये आणि शुक्रवारी त्याच्यामध्ये एक करोड ॲड झालेत. शनिवारी कमाई केले जवळपास दोन कोटी पासष्ट लाख रुपये, बाप रे. आणि रविवारची जर गोष्ट ऐकाल तर रविवारी या सिनेमाने जवळपास तीन कोटी रुपयाची कमाई केलेली आहे. म्हणजे आउटस्टँडिंग असा मराठी चित्रपट आपला चालतोय याचा अभिमान आपल्याला वाटला पाहिजे, कारण एका वर्षामध्ये असा एकही सिनेमा चालला नव्हता, तो आता दशावतारने बॉक्स ऑफिसवरती कमाल केलेली आहे, भाई कमाल केलेली आहे. आणि कालचा म्हणजे सोमवारचा आकडा आलेला आहे तो म्हणजे अडुसष्ट लाख रुपयाचा. मग एकंदरीत जाणून घ्यायचं झालं तर पहिल्या दिवशी साठ लाख रुपये होते, त्याच्यानंतर एक कोटीच्या खाली दहा दिवस हा सिनेमा आला नव्हता, परंतु काल त्याने अडुसष्ट लाख रुपये कमवलेत. आणि एकंदरीत नेट कलेक्शन बघायला गेलात तर या सिनेमाचं झालं आहे सोळा कोटी पासष्ट लाख रुपये. बजेट आहे चार कोटी रुपये आणि यांनी कमवलेत नेटमध्ये अकरा दिवसामध्ये सोळा कोटी पासष्ट लाख रुपये. जबरदस्त अशी कमाई केली. याची जर ग्रॉस कमाई बघायला गेलात तर वर्ल्ड वाईडमध्ये जवळपास एकोणीस कोटी रुपये या सिनेमाने आत्तापर्यंत कमवलेले आहेत. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलात तर एवढे सिनेमा येऊनसुद्धा या सिनेमाने बाजी मारलेली आहे. आणि आता नवरात्रीचा सण चालू आहे, म्हणजे थोडीशी कमाई कमी होईल असं वाटत होतं, परंतु नाईट नाईट शो याचा प्लस पॉईंट ठरलेला आहे आणि नाईटमध्ये ऑक्युपन्सी जबरदस्त होते. पण नवरात्री आल्यामुळं आता थोडीशी कमाई कमी होईल वाटते, पण पाहूया आपण कमी होते का वाढते, कारण दशावतारची जादू महाराष्ट्रामध्ये तर भरपूर पसरलेली आहे आणि या सिनेमाने त्यात बाजी मारलेली आहे. परंतु एक अभिमानाची गोष्ट दशावतारसाठी आलेली ते म्हणजे विदेशामध्ये सुद्धा हा सिनेमा प्रदर्शित होतोय. म्हणजे एक अभिमानास्पद गोष्ट आपल्यासाठी आहे की मराठी सिनेमा विदेशामध्ये प्रदर्शित होणे म्हणजे एक मोठी गोष्ट आहे. तर हे कलेक्शन वाढेल का नाही, कितपर्यंत जाईल हे कलेक्शन, हे मला नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.